नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गौरी पूजन. तर तसं तर गौरी गावाकडं सासूबाई छान असं बस म्हणजे करतात वगैरे, पण आपल्या घरीसुद्धा बाप्पा आलेले आहे. तर त्यांच्यासाठी ना छान असं पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे मी बाप्पांसाठी. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे सव्वा सहा. तर मी कुकर वगैरे लावून घेतलेला आहे, पूर्णाला चटका वगैरे देऊन घेतलेला आहे आणि आता ठेवलेला आहे माझ्यासाठी मी चहा. तर चला आधी चहा वगैरे घेते मी आणि नंतर तुमच्यासोबत जे काय असेल ते थोडंसं शेअर करते व्हिडिओमध्ये. तुम्ही बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ. तर गौरी काय म्हणते बघा.
हाय हॅलो नमस्कार, मी गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर ना आमच्या घरी आज ना पुरणपोळी बनवणार आहे बाप्पासाठी. आणि ना मी ना गणपती बाप्पा बनवलाय. थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवते बघा.
तर हा छोटूसा गणपती बाप्पा गौरीने बनवलेला आहे. तिच्या शाळेमध्ये आनंदीमय शनिवार होता ना, त्या दिवशी बनवलेला आहे. सो तो हा गणपती तिने इथल्या आपल्या घरच्या गणपती बाप्पांपाशी ठेवलेला आहे आणि त्याला सुद्धा, त्या गणूला सुद्धा ती नैवेद्य वगैरे दाखवत असते. तर असो हा छोटूसा गणपती बाप्पा गौरीने केलेला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंट करून
चला आता पटकन आधी चहा घेऊया. चहा आपला वाट बघतोय खूप वेळ आणि गणपती बाप्पांना सुद्धा चहा द्यायचा आहे. तर चला आधी चहा वगैरे गणपती बाप्पांना देते आणि मी सुद्धा घेते. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जे कोणी नवीन बघत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
तर
तर इथं ठेवलेला आहे मी माझ्यासाठी आणि बाप्पासाठी चहा. गौरी तर बोलली की मला नको आहे चहा प्यायला. तर किचन थोडं थोडंसं मेसी दिसते, थोडंसं इग्नोर करा कारण कामाची गडबड आहे खूपच. तर आता चहा उकळलेला आहे, तर त्याच्यामध्ये ना मी दूध टाकून घेते. आणि रोज मिस्टर असतात, लवकर येतात ते, आता तर चहा प्यायला असतात, पण आज ते नाही आहेत. तर मी आणि गणू चहा पिणार आहोत. गणू म्हणजेच की आपले बाप्पा. तर छान असा चहा घेऊया आणि मग स्वयंपाकाला लागूया.
हो छान. हा
तर चहा ठेवलेला आहे गणपती बाप्पांसमोर, ते तिथं एक पाच एक मिनटं ठेवते आणि तोच चहा मी नंतर प्यायला घेते माझ्यासाठी. तर इथं माझी डाळ वगैरे शिजून झाली होती आणि पुरणाला चटका पण देऊन झाला होता. तर इथं येळवणी काढलेला आहे साईडला आमटीसाठी मी. आणि मी ना पुरण अगदी थोडंसंच घातलेलं आहे जेणेकरून आजच्या आज संपवायला पाहिजे, कारण शिळं कसं आता प्रेग्नेन्सीमध्ये खाल्लेलं चालत नाही असं म्हणतात म्हणून. आणि पुरणपोळी तर आवडतेच, पण ठीक आहे. तर ना माझ्याकडं पुरण साखरेचंच बनतं. म्हणजे मा मला गौरीला आणि ह्यांना पण तिघांना पण आमच्या साखरेचंच आवडतं, गुळाचं जास्त नाही आवडत आम्हाला. तर छान असं चटका देऊन झालं होतं, वेलची पूड आणि साखर टाकून छान असं मी मिक्स करून घेतलं होतं. छान चटका बसला होता पुरणाला, तुम्ही बघू शकताय. आणि माझ्याकडनं पुरणपात्र आहे, पुरणाची चाळणी नाही आहे, कारण मला त्यांना येत पण नाही. आणि हे छान आहे आणि पटकन होतं. जे की पुरणपात्र आहे मला लग्नात दिलेलं, त्याच्यामध्येच मी वाटते आणि छान होतं, पटकन होतं अगदी पाच मिनिटात. तर आता हे सर्व मी पुरण वाटून घेते आणि नंतर मग चहा घेते. तर भांडी जास्त पडू नये, भांडी वाचवण्याच्या नादात मी काय केलं, ते पुरणपात्राच्या भांड्यामध्ये सगळंच पुरण काढून घेतलं, कारण तो थोडंच होतं ना पुरण म्हणून. आणि तेच पातेलं मी खाली घेतलेलं आहे पुरण, जसं की आपण वाटणार ते पुरण पडणार खाली ते, तर असं मी <laughs> केलेलं आहे, भांडी जास्त पडू नये म्हणून असं. तर थोडंसं खाली डागलं होतं पुरण, तर पातेल्याचं बूड ना त्याचं थोडंसं पातळ आहे, सो त्याच्यामुळं पण पुरणाला काही वास वगैरे लागलेला नाही आहे. तर छान असं पुरण आता वाटून घेते. हे बघा किती छान असं पुरण वाटून झालं, अगदी पाचच मिनिटात वाटून वाटून झालेलं आहे. आता ना हे जे की वाटलेलं आहे ना थोडंसं भांड्यात राहतं ते पुरण, मग मी काय करते की आमटीला पण आपल्याला पाणी वाढवायचंच होतं थोडंसं, तर मग ह्याच्यात ते पुरणपात्र धुवून घेते आधी स्वच्छ चांगलं. आणि ना ह्याच्यामध्ये जे काही येळवणी काढले ना आपण त्याच्यामध्येच वतून घेते ते, जे हे भांडं धुतलेलं जे पुरणाचं असतं ना ते पाणी फक्त एवढंच की गरम करून होते. ते बघा इथं साईडला तुम्हाला दिसत असेल गरम करायला ठेवलेलं आहे मी ते पाणी धुवून घेतलेलं. आणि इथं बघा येळवण एवढं निघलं होतं. तर आता छान अशी आमटीची पण तयारी करून घेते मी. आधी पहिला चहा पिऊन घेते. तर मी आधी चहा वगैरे पिऊन घेतला आणि नंतर इथं आमटीचं वाटण बनवते मी. कोण कोण खोबरं कांदा वगैरे भाजून घेतं, पण आमच्याकडं जशी पद्धत आहे तशीच मी घेते. खोबरं घेतलं आहे, लसूण घेतला आहे आणि थोडंसं आल्याचा तुकडा आणि कोथिंबीरच्या पाठीमागच्या थोड्याशा काड्या घेतलेल्या आहेत. ते छान असं मिक्सरला आता वाटून घेते. आणि या आमटीला ना जास्तीचे मसाले वापरायची काहीच गरज नसते. त्याची त्या येळवण्याची ना एक वेगळीच टेस्ट आणि चव तिची ती जी स्वतःला येते आमटीला, त्याच्यामुळं ना दुसरे मसाले टाकायची गरज नाही. आणि मी काही दुसऱ्यांसारखं कांदा खोबरं भाजून वगैरे घेतलेलं नाही, कच्चंच वाटलेलं आहे. आता इथं फोडणीची तयारी करते. तर फोडणीसाठी त्या इथं तेल टाकलेलं आहे दोन पळी, त्याच्यामध्ये जिरी मोहरीची छान अशी फोडणी दिली आणि लसूण मी चिरून घेतला आहे, ठेचून नाही घेतला, कारण तो दाताखाली आल्यानंतर छान लागतो, मला आवडतो तसा लसूण खायला. तर ना फोडणी छान अशी तडतडी दिलेली आहे आणि गॅस बंद केला आहे, कारण तेल खूपच तापलं होतं, खोबरं करपेल म्हणून. आणि हो, इकडं ना पुण्यामध्ये काय कोण कोण ना ह्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकतात, पण मला आवडत नाही ते टोमॅटो वगैरे टाकलेलं, कारण ते काय रोजची भाजी नाही आहे आपली. येळवण्याच्या आमटीला टेस्ट एक वेगळीच असते ना, ती तशीच यायला पाहिजे असं म्हणून मी टोमॅटो वगैरे ह्याच्यात कांदा वाटण असं काही टाकलेलं नाही. खूप खूप छान लागते, अशी स्वतःची चव वेगळीच असते त्या येळवण्याला.
म्हणून जास्त मसालेसुद्धा टाकायची गरज नाही. फक्त आता इथं मी खोबरं, जिरी मोहरीची फोडणी आणि लसूण टाकलेलं आहे आणि खोबरं पण टाकलेलं आहे, जे की मी तुम्हाला दाखवलेलं होतं, जे वाटणसाठी घेतलेलं. आणि छान असा कांदा लसूण मसाला आणि इसूर टाकलेला आहे. तोच आता छान असा मिक्स करून चांगला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. तर हा मसाला करपू नये म्हणून जे की आपण येळवणे काढून ठेवलं होतं त्यातलंच मी दोन पळी येळवणे टाकलेलं आहे. मसाला छान अशा गाठी फोडून घेतलेला आहे. आमच्या इसूरमध्ये जरासं तेल असल्यामुळे गाठी आहेत इसूरमध्ये, तर ते इसूर छान असं मी फोडून घेते आहे. आणि आता ह्याच्यावरती प्लेट ठेवून छान असा मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा, बस एवढंच. तर बघा मसाला इथं छान असा भाजलेला आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. बघू शकताय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल तेल सुटलेलं आहे एकदम. मसाला मसाला आपला छान भाजलेला आहे, एकदम खमंग असा वास येत होता, सुगंध असा मस्त असा. आणि माझी आई काय म्हणते की जेवढं आपल्याला आमटी बनवायची आहे तेवढं एकदाच पाणी गरम करून एकदाच ओतून घ्यायचं, त्याच्यामध्ये सारखं सारखं पाणी ओतत बसायचं नाही. तर मी आईची टिप इथं फॉलो केलेली आहे. तर जेवढी मला आमटी पाहिजे होती तेवढंच मी पाणी मगाशी गरम केलेलं, तुम्ही बघितलंच होतं किती पुरणपात्राचं वगैरे काढलेलं, तर तेवढंच पाणी टाकलेलं आहे मी. आणि चवीपुरतं मीठ आणि भरपूर सारी वरतून चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे मी. बस झाली आता आमटी. जास्त उकळू पण द्यायची नाही, फक्त याला कट येऊ द्यायचा. आणि ही आमटी काय जास्तीची कट वगैरे तिखवा तिखट नसते, असे गोडसर चव असते आमटीला एक अशी छान अशी, आणि मला खूप खूप आवडते. तर ही बघा अशी छान अशी आमटी झालेली आहे आपली.
तर आमटी तर झाली होती छान अशी आणि खाली मी साईडला काढून ठेवलेली. इथं करत आहे मी भजीची तयारी. तर ना आमच्याकडे असं बोलतात पुरणपोळी एकटीच बनवायची नाही, त्याच्यासोबत कुरडई पापड भजी असलंच पाहिजे. पण माझ्याकडे काही कुरडई पापड नव्हते, संपले होते, म्हणून म्हटलं की भजी तर बनवूया फक्त. आणि मला मिरची भजी फार आवडते, तर इथं ना मी मिरची भजी आधी करून घेणार आहे, नंतर कांदा भजी थोडं करणार आहे मी. तर तर भज्यासाठी लागणार पीठ ना मी चाळून घेतलेलं आहे, बेसन पीठ चाळून घेतले मस्त असं. त्याच्यावर त्याच्यामध्ये ना जिरं आणि ओवा हातावरती क्रश करून टाकलेलं आहे भरपूर सारं, आणि ना थोडंसं धना पावडर आणि चवीनुसार मीठ, चिमूटभर सोडा आणि भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि पाणी टाकून छान असं पीठ मळून घेते. आता जास्त घट्ट नाही, जास्त पातळही नाही, पीठ छान असं मळणं गेलं ना तरच भजी पण छान होतात, नाहीतर मध्ये मध्ये गुटळ्यासुद्धा राहू शकतात. पण तसं नाही, छान असं पीठ एकदम एका डायरेक्शनने छान असं मळून घेते आहे मी. आणि पीठ मळल्यानंतर ह्याच्यावरती ना कडकडीत मोहन टाकायचं आहे दोन पळी, जेणेकरून आपल्या भजीना खूप छान होतात. आतून सुद्धा अशी भज्यांना जाळी सुटते, एकदम असे खुसखुशीत होतात म्हणायला काही हरकत नाही, खूप छान आहे होतात हे. नाहीतर बिना तेल टाकता करून बघा, मध्येच असं भजी आतून वरतून तर तळली जाते पण आतून असं घट्ट तशीच राहते. तर इथं ना तेल टाकल्यानंतर तशी अजिबात राहणार नाही, तुम्ही एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीनं. तर इथं मी तेल पण टाकून घेतलेलं आहे कडक मोहन आपलं. लगेच मी त्याच्यामध्ये हात टाकलेला नाही आहे कारण चटका पण बसू शकतो.
तर छान असं तेल टाकल्यानंतर पण पीठ मी एकजीव करून घेतलेलं आहे. आणि पहिलं मी ना मिरची भजी करून घेणार आहे, कारण मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे मिरची भजी मला खूपच आवडतात. तर अख्ख्या ह्या काय क तिखटवाल्या मिरच्या नाही आहेत, कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. सो मी टाकून घेतलेल्या आहेत आणि छान आता गॅस कमी करून घेते. थोडंसं टाकताना ना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे कढईला चिटकत नाही आहेत आणि छान अशी फुगली पण जातात. तर मी तेवढेच पाच सात भजी मिरचीची करून घेतलेले आहेत. बघा किती टम्म आणि छान फुगलेले आहेत. आणि कोण कोण भजी करताना ना हिर आपलं हे टाकतात, लाल ती आणि मिरची पावडर टाकतात, त्यांनी ना भज्यांचा कलर चेंज होतो, लाल होतात एकदम अशी, मग तशी नाही आवडत मला, म्हणून मी लाल मिरची टाकत नाही कधीच. तर बघू शकता आपली मिरची भजी किती सुंदर अशी बनवून तयार झालेली आहे आणि खायला सुद्धा तशीच टेस्टी लागणार. पण मी आता टेस्ट करणार नाही, कारण बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. तर आता मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि ह्याच्यासुद्धा मी कोथिंबीर वरतून टाकलेली आहे. आणि हाय तसंच सेम तेच पीठ घेतलेलं आहे, फक्त त्याच्यामध्ये मी कांदा मिरची चिरून टाकलेली आहे. तर आता छान अशी मिरची, तर इथं मीडियम साईजची छान अशी कांदा भजी सोडून घेणार आहे मी. आणि कांदा भजी गौरीला आणि तिच्या बाबांना आवडते आणि मला मिरची भजी आवडते. असं तीनच माणसं आहेत, पण तिघांच्या तीन वेगवेगळ्या तरा आहेत. असो चालायचंच, कधी तर सणावारालाच आपण करत असतो आणि आधीमध्ये पण असतं तर ते खातात मग. आणि गौरीला ना माझ्या ती बटाट्याचे स्लाइस केलेले असतात ना ते पण खूप आवडतात, पण आज नेमकीच बटाटे नव्हती, संपलेली होती, म्हणून ते काय केले नाही. फक्त दोनच प्रकारची भजी बनवलेली नाही, तर तिघांचे तीन प्रकार बनवलेले बनवतो मी भजे घरी. असो भजी वगैरे झाले आणि आता करत आहे मी इथं पोळी. आणि पोळी तर कणिक वगैरे छान अशी घट्टसर मळून ठेवली होती आणि छान मळून मळून घ्यायची आहे कणिक पोळीसाठी. गावाकडे तर त्या पाट्यावर वगैरे चेचून घेतात कणिक, पण इथं तसं माझ्याकडे काहीच नाही, म्हणून मी हाताने छान अशी मळून मळून घेतलेली आहे. आणि इथं छान असा उंडा भरून घेते आहे. कणिक थोडं आणि पुरण थोडंसं तेवढंच घ्यायचं आहे. आणि इथं म्हण कसं असतं की पोळीचं कणिक घट्ट पुरणावर अवलंबून असतं. ते पुरण जर घट्ट असेल तर कणिक पण तशीच थोडी पाहिजे आणि पुरण जास्त जर पातळ असेल तर कणिकसुद्धा आपल्याला तशीच पाहिजे आहे. नाहीतर काय होतं की ती पोळी ना एका बाजूने लाटली जाते. तर असं पुरण वगैरे भरून मी छान असं पोळी हलक्या हाताने लाटून घेतलेली आहे दोन्ही साईडने. आणि पोळी बघू शकता की ती टम्म अशी फुगते. तर एकीकडची पोळी भाजते आहे ना तोपर्यंत मी एकीकडे उंडासुद्धा बनवत होते छान असं. तर बघा टम्म अशी फुगलेली आहे आणि मऊ लुसलुशीत मस्त पोळी झाल्या होत्या. तर पुरण आणि कणकीचा मेळ बसला ना पोळी छानच होते, एका बाजूने लाटली जात नाही. किंवा कुणाकुणाची पोळी काय होते की एका बाजूने अशी फुगते आणि दुसऱ्या बाजूने सर्व पुरण दिसतं, तर ते एका बाजूने लाटल्यामुळे होत असेल कदाचित. पण पुरण आणि कणकीचं जर छान असं हे झालं ना तर पोळ्या छान होतात. सर्व पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि इथं आता मी छान असं बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला. आणि हो, आधी आरती वगैरे करून घेतलेली बरं का, आणि नंतर नैवेद्य दाखवलेला आहे.
तर पंधरा ते वीस मिनटं मी बाप्पांपाशी हा नैवेद्य ठेवला आणि दररोजच असं करते, पंधरा ते वीस मिनटं ठेवते. नंतर आम्ही ते जो काही नैवेद्य असतो घरचं दररोजचं साधी भाजी भाकरी तेच आम्ही खायला घेतो. असं चालू आहे आता सध्या तर रुटीन आमचं. तर असं जेवण वगैरे झाली, घरचा फोन आलता, सासूबाईंसोबत वगैरे बोलणं झालेलं आहे छान. पण घरी ना सासऱ्यांकडे असा मोबाईल नाही आहे की जेणेकरून महालक्ष्मीचा फोटो वगैरे काढता येईल, असं ते काय पाहायला भेटले नाही आहेत मला यावर्षी. पण या आहेत माझ्या माहेरच्या लक्ष्म्या, तर त्यांनी पण छान अशी सजावट केली होती. तर भावानं मला व्हिडिओ काढून पाठवला होता, सो हा तुमच्यासोबत मी शेअर करते आता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.